हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, जसं की आज आहे rangpanchmi, तर तुम्ही म्हणत असाल का rangpanchmi तर मग मी माती का घेऊन बसली खाली. तर ही माझी तुळशीची होती ही कुंडी, तर त्याच्यामध्ये तुळस लावली होती, पण ते तुळस खूप मोठी झाली होती आणि सुकली होती. त्याच्यामध्ये आईने मिरचीची बी पण लावली होती. मग ते मिरचीचे पण रोप बघा हे असे झालेत चांगले मोठे मोठे. म्हटलं आज काढू यायला चांगले बारीक करू. आणि मावशीने दिलेली तुळशीचं बी आहे जे ज्याला आपण मंजुळा म्हणतात, ती मंजुळा याच्यात टाकणार आहे. तर चांगली माती बारीक करून घेतली आणि आम्ही हे करतच होतो तर भाभ्या वगैरे आल्या आणि आम्हाला कलरने चांगलं रंगवून टाकलं. तर अगोदर तुळस लावली आणि त्याच्यानंतर मग पटकनी घरात आलो, कारण अजून बाहेर थांबलो असतो मग कोणी ना कोणी परत रंगवलंच असतं. तर कधीपासून तुळस लावायची होती, म्हणजे दुसरं बी लावायचं होतं, कारण खूप मोठी झाली होती तुळस. तर भाभींनी येऊन रंग लावला सगळा आणि आम्हाला बघा भरवले पूर्ण. आणि ईशू आणि शौर्य पण पूर्णपणे कलर होता डोक्या बिक्यात पडलेला, तर त्यांना आवडत नव्हतं तसं, म्हणून त्यांनी आंघोळ केली लगेच. त्यांना बोलली पण दिवसभरात सारखा सारखा कलर लावतील, तर भरपूर शेजारी आहेत तर लावतीलच कलर, तर कोणाचा राग पण नाही आला पाहिजे, कारण rangpanchmi चा दिवसच असा असतो हा. तर आता कसे शेजारी वगैरे पण भरपूर माणसं आहेत राहायला, म्हणजे आहेत भरपूर फॅमिली वगैरे. ही बघा मावशी आहे, तर मावशींनी पण मला कलर लावला थोडासा, मी पण त्यांना लावला. आणि शौर्याला पण पूर्ण भरवून टाकलं आहे. त्या दोघी मुलांना, मावशीची मुलं आहेत त्यांच्याकडे जायचं शौर्य सारखा सारखं, दादा मला कलर लावायचा आहे तुला, मग त्यांनी पण लावला आणि ह्यांनी पण लावला. आणि ही लहान लहान काही मुलं यांच्याबरोबर आम्ही व्हिडिओ नाही बनवू शकलो, कारण हे खूप संध्याकाळी आली होती. मी शॉर्ट्स व्हिडिओ काढण्याकरिता थोडीशी तयारी केली होती, साडी वगैरे घातली होती आणि ह्या दोघी तिघी भाभ्या आल्या होत्या. म्हटलं कलर लावायचा आहे, म्हटलं लावा बाबा आता काय आज मना पण नाही करू शकत कोणाला. तर त्यांनी पण कलर लावला आणि माझी पांढऱ्या रंगाची साडी पूर्ण लाल झाली. तर मग आता काय करणार, आज राग नसतो कोणाचा मानायचा. आणि ते भाभ्या पण मला चांगले ओळखतात. तर अशा प्रकारे होळीचे खेळले गेले आमच्याकडे. म्हणजे मावशीचे मुलं पण घरात लपून बसले होते, कारण त्यांच्या डोक्यावर ते अंडे फोडले होते त्यांच्या मित्रांनी, जे आता बाहेर उभे दिसले तुम्हाला त्यांनी. तर मावशीने खूप पूर्ण गॅलरी धुतली. तर अशा प्रकारे होळी खेळली आमच्याकडे. तुमच्याकडे कशी होळी खेळली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.